दिंडोरी तालुक्यातील मोहाडी येथील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे अभिनव बालविकास मंदिर शाळेनं मविप्र सांस्कृतिक महोत्सव प्राथमिक विभागात ज्योतिबाच्या नावानं चांगभलं या गाण्यास तालुकास्तरीय दुसरा क्रमांक मिळाला. नृत्याची जिल्हास्तरावर निवड झाली आहे. तालुक्यातून समूह नृत्यासाठी स्पर्धेत एकूण अकरा संघांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांना दिंडोरी पेठ मविप्र संचालक प्रवीण जाधव यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनव शालेय समिती अध्यक्ष रामराव पाटील, रावसाहेब थोरात, विद्यालय प्राचार्य शिवाजी शिंदे, ए आर गोसावी, पर्यवेक्षक एस एस पठाडे, मुख्याध्यापक सोनाली देशमुख व सर्व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी व पालकांनी अभिनंदन केले. सदर विद्यार्थ्यांना रोहिणी लोखंडे व अभिनव सांस्कृतिक समिती प्रमुख धनश्री शंखपाळ यांचं मार्गदर्शन लाभले. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.